नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Live. पाहूयात लोकसभा निवडणुकीसंदर्भात वाशिम यवतमाळ मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 9 एप्रिल ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. दरम्यान शेवटच्या दिवशी 3 उमेदवारांनी आपले निवडणूक अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळे आता 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात प्रत्यक्ष उभे आहेत. निवडणूक रिंगणातील सर्व उमेदवारांना चिन्हांचे देखील वाटप करण्यात आले आहेत. वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित राठोड यांनी नामनिर्देशनपत्र रद्द झाल्याच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात केलेली याचिका उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून फेटाळण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे अभिजित राठोड यांनी नामांकन अर्ज दाखल केला असता त्यामध्ये त्रुट्या आढळल्याने छाननीत त्यांचा अर्ज बाद ठरला होता. त्यांनी दाखल केलेल्या नामांकन अर्जामधील काही रकाने रिकामे असल्याचं त्यांना छाननीच्या दिवशी सांगण्यात आले होते. वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांची उमेदवारी कापून राजश्री पाटील यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी वाशीम यवतमाळ मतदारसंघामध्ये तळ ठोकला आहे. तर राजश्री पाटील यासुद्धा मतदारसंघ पिंजून काढत असून मतदारसंघात कॉर्नर सभा घेण्यावर त्यांचा भर दिसून येत आहे. राजश्री पाटील काल पहिल्यांदाच वाशिममध्ये येत वाशिम शहराचं दैवत असलेल्या श्री बालाजी मंदिरात जाऊन पूजा अर्चना करत बालाजीचे दर्शन घेतले. सोबतच शहरातील व्यापारी आणि पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. दरम्यान वाशिममध्ये बालाजी मंदिरात दर्शन घेण्यासाठी मंदिरात पाऊल ठेवताच आरती सुरू झाल्याने हे शुभ संकेत असल्याचे राजश्री पाटील म्हणाल्या. आता वाशिम जिल्ह्यातील सर्व कामे माझ्या हाताने पूर्ण व्हावे यासाठी मला हा आशीर्वाद मिळाला असल्याचा आशावाद त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
आता याच तुम्ही वाशिम व्हिजिट केलेली आहे, बालाजी मंदिर सुद्धा दर्शन केलं आहे आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा हे केलेली आहे. काय एकंदरीत वातावरण तुम्हाला वाटतंय, काय सांगाल सगळं?
निश्चितच बालाप्रसादांचं या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर एक प्रसन्न अनुभूती आली. सगळ्यात एक सुंदर असा शुभ शकून म्हणजे मंदिरात पाय ठेवल्याबरोबर त्या ठिकाणी सनईने स्वागत केलं आणि मंदिरात गेल्याबरोबर त्या ठिकाणी आरती सुरू झाली. मला वाटतं तो बालाजीचा या ठिकाणी मला मिळालेला आशीर्वाद आहे. या संपूर्ण यवतमाळ वाशिम लोकसभेचा विकास माझ्या हातून व्हावा आणि वाशिममध्ये जी काही विकसित कामं होणे बाकी आहे ती माझ्या माध्यमातून पूर्ण व्हावी यासाठी तो बालाजीने मला आशीर्वाद दिलेला असावा. सगळ्याच सन्माननीय महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आज बैठकी होतात आहे, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात आहे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, त्यांच्या माध्यमातून होत असलेल्या चर्चा, संवाद यातून एक सकारात्मक ऊर्जा मला मिळते आणि जे देशात वातावरण आहे ते निश्चितच या वाशिम यवतमाळमध्येही महायुतीच्या माझ्या उमेदवारीला विजय मिळवून देण्यासाठी सक्षम आहे असं वाटतं.
वाशिमकरांना काय सांगाल?
वाशिमकरांची लेक, वाशिमकरांची कन्या म्हणून या जन्मभूमीचं ऋण फेडण्याची मला संधी मिळते. त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा असतील त्या निश्चितच माझ्या माध्यमातून 100% मी पूर्ण करेल, हा विश्वास मी या निमित्ताने त्यांना देते.
माजी मंत्री अर्जुन खोतकर हे वाशिम-यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असून वाशिम येथील व्यापारी व प्रतिष्ठित व्यक्तींच्या ते भेटीगाठी घेऊन महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना विजयी करण्याची विनंती करीत आहेत. तर भावना गवळी यांचीही मनधरणी करणार असल्याचं त्यांनी वाशिममध्ये माध्यमाशी बोलताना सांगितले. खासदार गवळी यांचा फोन not reachable येतोय, त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात त्या सक्रिय होतील असे खोतकर म्हणाले.
आलात, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा मतदारसंघ माझ्याकडे दिलेला आहे. मी या शहरातल्या मान्यवरांच्या भेटी घेण्यासाठी या ठिकाणी शहरामध्ये फिरत आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त आणि चांगला असा प्रतिसाद मला या ठिकाणी लाभतो. राजश्री पाटील यांना विजयी करण्यासाठी संपूर्ण जिल्हाभरामध्ये अनेक टीम्स आम्ही यामध्ये निर्माण केल्या, त्यातला मी एक आहे. आणि खरं तर या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या सर्वांचं प्राबल्य या मतदारसंघावरती 6च्या 6 ठिकाणी आमदार आमचे आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारची अडचण विजयामध्ये आम्हाला जाणार नाही. जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही या ठिकाणी विजयी होऊ. फक्त आता आम्हाला संपर्काला थोडासा कमी अवधी मिळालेला आहे आणि अशा मान्यवरांच्या माध्यमातून आम्ही हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत.
खासदार भावना गवळी कुठेतरी नाराज आहेत, अद्यापपर्यंत प्रचारामध्ये उतरलेल्या नाही आहेत, त्यांची मनधरणी करण्याचा काही प्रयत्न केलेला आहे?
100% मी स्वतः त्यांना फोन करतोय, पण त्यांचा फोन not reachable आहे. मी स्वतः त्यांना भेटेल आणि त्यांना माननीय पक्षप्रमुख माननीय शिंदे साहेबांचा सूचना त्यांना या ठिकाणी करणार आहेत. जाहीररित्याच माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्यांच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये शब्द दिलेला असल्यामुळं ठीक आहे, उमेदवारी न मिळाल्यामुळं थोडीफार नाराजी असेल, पण तो 2-4 दिवसात त्या कामाला लागतील.
साहेब, यापूर्वीला काँग्रेस विरुद्ध शिवसेना असं नेहमी लढत आपल्याला पाहायला मिळायची किंवा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना, मात्र यावेळेस फक्त शिवसेना विरुद्ध शिवसेना मतदारसंघात असं चित्र आहे. नेमकं कसं उमेदवाराला कसं मतदाराला पटवून देणार तुम्ही?
आणि अर्थात आता या ठिकाणी जे आमचे कॅन्डिडेट आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि या भागातली लेक आहे, माहेरवासीन या भागातली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की आणि एक 100 ते 125 शाखा गोदावरी अर्बनच्या सांभाळणारी आहे. हजारो कर्मचारी तिच्या हाताखाली काम करतात आणि कामाचा खूप दांडगा अनुभव आमच्या उमेदवाराला आहे. 15-16 तास काम करणारी ही महिला आहे आणि मला असं वाटतं की या मतदारसंघाला चांगला न्याय देऊ शकेल, कारण की मी तिला अत्यंत जवळून बघतोय, पाहतोय. मला माझ्या मुलीसारखी येते आणि मला पूर्ण खात्री माझ्या मुलीवर की ती एकदम चांगल्या पद्धतीने न्याय या भागाला देऊ शकेल.
वाशिम-यवतमाळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुतीच्या दोन उमेदवारांमध्ये लढत होताना दिसून येत असली तरी मागील 6 महिन्यांपासून समनक जनता पार्टीतर्फे वाशिम यवतमाळ मतदारसंघ पिंजून काढला जात आहे.
प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना समनक जनता पार्टीने उमेदवारी दिली असून ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशअण्णा शेंडगे यांनी समनक जनता पार्टीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे वाशिम यवतमाळमध्ये आता तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाशीम-यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांसाठी आज प्रचाराला प्रत्यक्ष सुरुवात झाली असून एकूण 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. या मतदारसंघात मागील 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळी यांचे तिकीट कापले गेल्याने त्यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. सोबतच वंचित बहुजन आघाडीसुद्धा निवडणूक रिंगणातून बाद झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडी आता कुणाला पाठिंबा देते या सर्व घडामोडीवर आपले लक्ष असणारच आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात एका नवीन राजकीय अपडेटसह. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.